आज इयत्ता सहावी तुकडी क तुमच्या समोर परिपाठ सादर करीत आहे. आजचा सुविचार सांगण्यासाठी येत आहे समर्थ सातभाई. नमस्कार. आजचा सुविचार, आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. धन्यवाद. आजचे दिनविशेष सांगण्यासाठी येत आहे देशमुख सिद्धार्थ. नमस्कार. आजचे दिनविशेष, अठराशे बत्तीस दर्पण या मराठी वृत्तपत्राचा पहिला अंक प्रकाशित. सोळाशे एकाहत्तर छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांकडून साल्हेर काबीज केले. धन्यवाद. आजच्या ठळक बातम्या सांगण्यासाठी येत आहे सोहम कदम.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. पुण्यातील मेट्रो प्रकल्पांना गती द्यावी, उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार. राम मंदिरात राम मंदिरात समान नागरिक संहिता कायद्याची अंमलबजावणी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उद्या राजगुरुनगर येथे सभा. कात्रज डेअरीला मिळणार मैदानाची जागा. साधना विद्यालयात संपन्न झाली सावित्रीबाई फुले यांची जयंती. धन्यवाद.
आजची बोधकथा सांगण्यासाठी येत आहे श्लोक देसाई.
नमस्कार, माझे नाव श्लोक वैभव देसाई. मी आज तुम्हाला बोधकथा सांगणार आहे. माझ्या बोधकथेचे नाव आहे कोल्होबाची फजिती. एका जंगलात तीन मित्र राहत असतात, मांजर, माला. एका दिवशी मांजर म्हणते, आपण खीर बनवूया. कोल्हा म्हणतो, मी जंगलातून लाकड आणतो. माकड म्हणतो, मी पातेलं आणतो. मांजर म्हणते, मी शेवया, साखर आणि दूध आणते. ते सगळं सामान आणतात आणि खीर शिजायला ठेवतात. मांजर म्हणते, मी खिरीवर लक्ष ठेवते, तुम्ही दोघी जण आंघोळीला जावा. कोल्हा म्हणतो, मी मोठा आहे, मी लक्ष ठेवतो, तुम्ही दोघी जण जावा आंघोळीला. माकड म्हणतो, चालेल, तू लक्ष ठेव, आम्ही जातो आंघोळीला. ते दोघे जण आंघोळीला जातात. थोड्या वेळानंतर कोल्ह्याला खीर शिजल्याचा वास येतो. कोल्हा जातो, मनातल्या मनात म्हणतो, खीर शिजली आहे का पाहूया. तो थोडीशी खीर चाटतो, त्याला खीर आवडते. तो पुन्हा म्हणतो, अजून थोडीशी चाटूया. तो अजून थोडीशी चाटतो. तो थोडं थोडं करत सगळी खीर संपवतो. मग नंतर त्याला कळते मांजर आणि माकड आंघोळीवरनं येत आहेत. तो खूप घाबरलेला असतो. तो लवकर पातेल्यावर झाकण ठेवतो आणि तेथून निघून जातो.
मग नंतर मांजर माकड येतात, कोल्हा येतो. मांजर म्हणते, खीर कुणी खाल्ली? कोल्हा म्हणतो, मी तर बाहेर गेलतो. माकड म्हणतो, आम्ही दोघे जण तर आंघोळीला गेलतो. मग खीर कुणी खाल्ली? मांजर म्हणते, आपण नदीत घागर टाकूया, त्याच्यावर बसूया, ज्यांनी पण खीर खाल्ली असेल तो बुडून जाईल. ते जातात, नदीत घागर टाकतात. पहिल्यांदा मांजर जाते, घागरीवर बसते आणि म्हणते, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. घागर काही बुडत नाही. मग नंतर कोल्ह्याची बारी येते. कोल्हा खूप घाबरलेला असतो. कोल्हा म्हणतो, माकड तू जा, तुझ्या नंतर मी जातो. माकड म्हणतो, चालेल. माकड जातो, घागरीवर बसतो आणि म्हणतो, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. घागर काही बुडत नाही. मग नंतर येते कोल्ह्याची बारी. कोल्हा खूप घाबरलेला असतो. कोल्हा जातो, घागरीवर बसतो आणि म्हणतो, मी खीर खाल्ली असेल बुडबुड घागरी, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. घागर बुडते. मांजर आणि माकड त्याला वाचवतात आणि त्याला शिक्षा देतात. तात्पर्य, कधी कुणाशी खोटं बोलू नये व कधी कुणाशी खोटेपणाने वागू नये. धन्यवाद.
Hello students, we are Standard six C. We are presenting English poem. Hope you will enjoy it. Let's start it.
How many seconds in a minute? How many seconds in a minute? Sixty, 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 and no more in it, and no more in it. How many minutes in an hour? How many minutes in an hour? Sixty, sixty, sixty. For sun and shower, for sun and shower. How many hours in a day? How many hours in a day? Twenty-four, twenty-four, twenty-four. For work and play, for work and play. How many days in a week? How many days in a week? Seven, seven, seven. Go to here weeks in a month. How many weeks in a month? Four, four, four. As the swift moon runs, as the swift moon runs. How many months in a year? How many months in a year? Twelve, twelve, twelve. The Almanac next year, the almanac next year. How many years in an age? How many years in an age? One hundred, one hundred, one hundred. Says the sage, says the sage. How many ages in a time? How many ages in a time? No one knows the rhyme. No one knows the rhyme. Thank you.